नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय आज 24 तास. आज 24 तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे गोंदिया जिल्ह्यातून. राज्यातील निवासी डॉक्टरांनी पुन्हा एकदा बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलंय. निवासी डॉक्टरांच्या अनेक मागण्या आहेत, मात्र या मागण्या सरकारकडून पूर्ण होत नसल्यानं पुन्हा काम बंद राज्यस्तरीय संप पुकारण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या संपामध्ये तब्बल गोंदिया जिल्ह्यातील 80 डॉक्टरांचा समावेश आहे. यामध्ये मानधन वाढ, प्रलंबित भत्ते, वसतिगृहांची स्थिती याबाबत सातत्यानं पाठपुरावा करूनही सरकारकडून दखल किंवा मागण्यांची पूर्तता होत नसल्यानं निवासी डॉक्टरांची केंद्रीय संघटना असलेल्या मार्डकडून हा निर्णय घेण्यात आलाय. या संपामध्ये गोंदिया जिल्ह्यातील एकूण 80 डॉक्टरांचा समावेश आहे. गोंदियाच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परिसरामध्ये निवासी डॉक्टर आंदोलनाला बसले आहेत. मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करू असा इशारा आंदोलनकर्ते निवासी डॉक्टरांनी दिला आहे.
महाराष्ट्र सरकारने आमच्या खूप साऱ्या मागण्या एका वर्षापासून प्रलंबित होत्या. ते मागण्या देण्याच्या, त्या पूर्ण करण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं 7 तारखेला फरवरीला मागच्या. आम्ही 7 तारखेच्या अगोदर पण एकदा संप पुकारलेला होता, पण त्यावेळेस अजितदादा पवार यांनी आम्हाला आश्वासन दिले होते की आमच्या सर्व मागण्या ते पूर्ण करतील, ते पण 10 दिवसाच्या आत. पण 10 दिवसाच्या वेळ लोटून सुद्धा आमच्या कोणत्या अधिवेशनात आमचे मुद्दे मांडले गेलेले नाही आतापर्यंत आणि कोणतेही ठोस कार्यवाही झालेली नाही आणि कोणतेही कागदपत्रे आम्हाला काही पत्र भेटलेले नाही आतापर्यंत. त्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव आम्हाला हे काम बंद आंदोलन पुकारावे लागत आहे आणि आम्ही कालपासून ह्या आंदोलनाच्या समर्थन करत आहोत. हे आंदोलन पूर्ण राज्यव्यापी आहे, सेंट्रल मार्टचं समर्थन आहे आम्हाला. आम्ही आता फक्त जे निवडक शस्त्रक्रिया किंवा OPD बाह्यरुग्ण विभाग व रोजचे जे वॉर्डचे राबवले ते फक्त थांबवले आहेत. पण जर का आमचे मागण्या लवकर पूर्ण होत नाही किंवा एखादं किंवा लेखी आश्वासन आम्हाला भेटत नाही, त्यानंतर आम्ही इमर्जन्सी सेवा आहेत ते सर्व बंद करणार आहोत आणि ह्या आमच्या आंदोलनाला अजून अग्रेसित करून थोडा आक्रमक पवित्रा आपण धरणार आहोत, जेणेकरून आमच्या मागण्या पूर्ण होतील लवकरात लवकर.
एकूण किती लोक गोंदिया जिल्ह्यातून या आंदोलनात सहभागी झाले?
आमच्या गोंदिया जिल्ह्यात GMC Gondia 80 80चे अकाउंट अराउंड रेसिडेंट आहेत वर्किंग. ते वेगवेगळ्या विभागात चांगल्या प्रकारे काम करत आहे. आम्ही गोंदियाचं नाव चांगला नेऊ असं आमचं काम का आहे. पण तरी आम्ही ह्या आमच्या गव्हर्नमेंटच्या खूप उदासीन व्यवस्थेमुळे आम्ही खूप त्रासलेलो आहोत. आम्हाला वेळेवर वेतन भेटत नाही आहे. आमची हॉस्टेलची सुविधा खूप जास्त चांगली नाही आहे. आमची बिल्डिंगसुद्धा सध्या नसल्यामुळे आम्हाला हॉस्टेलसुद्धा चांगले आहेत नाही. तरी जी परिस्थिती आहे आमची ते आमचे डीन साहेब करण्याचा प्रयत्न करतात, पण सेंट्रलपासून महाराष्ट्र गव्हर्नमेंटपासून जास्त आम्हाला सहभाग भेटत नाही आहे, त्यांचा काय सपोर्ट भेटत नाही आहे. त्यामुळे आम्ही नाईलाजास्तव हे पाऊल उचललेले आहे सध्या.
नाही.
महाराष्ट्र सबसे ज़्यादा जीडीपी वाला स्टेट है, फिर भी यहाँ का वेतन बढ़ नहीं रहा है। तो हमारा यही डिमांड है कि वेतन बढ़े। और बाकी डिमांड्स है कि हॉस्टल अकोमोडेशन में भी बहुत प्रॉब्लम होती है यहाँ पर। मतलब गर्ल्स एक एक रूम में तीन तीन चार चार लोग भर के रह रहे हैं। अगर रेसिडेंट्स ऐसे रह रहे हैं इतने समय 24 घंटे ऑन कॉल रह रहे हैं, उसके बाद उनको रहने की जगह सही नहीं मिल रही है, तो वो बहुत इंपॉर्टेंट है। और काफ़ी लोग हैं जो फैमिली के एक ही अर्निंग मेंबर है, मतलब वही अकेले कमा रहे हैं, तो 4-5 महीने तक अगर वेतन ही नहीं आ रहा है तो फैमिली भी अफेक्ट होती है और हमें मेंटली भी उस कारण प्रताड़ना लगता है हमें। तो यही डिमांड्स है।
अगला क्या स्टेप रहेगा आपका अगर सरकार से कुछ ऑथेंटिक नहीं आता तो?
अगर नहीं आता है तो फिर धीरे धीरे हम इमरजेंसी भी बंद कर देंगे ड्यूटीज़।
काय मागण्या आहेत तुमच्या?
सध्या स्थिती अशी आहे की बऱ्याच म्हणजे लास्ट मंथला सुरुवातीला फर्स्ट वीकला आमची हे झालेली होती, सेंट्रल मार्टची मीटिंग अरेंज केलेली होती. इकडे मुंबईला डॉक्टर आपल्या अजितदादा पवार होते, आमचे अभिजित हेळगे सर सेंट्रल मार्टचे प्रेसिडेंट तिकडे गेले होते. तेव्हा त्यांनी असं आश्वासन दिलं होतं की वेतन वाढ होईल किंवा आणि स्टायपेंड वेळेवर मिळेल, पण अद्यापही असं काही झालेलं नाही आहे. आणि एकदा नाही परतदा आम्ही 20 फेबला आम्ही तिकडे गेलेलो होतो, म्हणजे अभिजित सर एकदा त्यांच्याकडे गेले होते, परंतु अजूनही काही त्यांच्याकडून उत्तर मिळालेलं नाही आहे आम्हाला अजितदादांकडून. तर मला त्यासाठी म्हणून आम्ही हे स्टेप आम्ही उचललेलं आहे आणि अद्यापही काही झालेलं नाही. तर we are expecting from the government की they should look into this matter as soon as possible.
कधीपर्यंत हे कामबंद आंदोलन आपण सुरू ठेवणार आहात?
जोपर्यंत सरकारकडून काही निर्णय येत नाही, काही क्लॅरिफिकेशन येत नाही, तोपर्यंत आम्ही सेंट्रल मार्टच्या समर्थनात राहणार. आणि हां.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.